हॅलो गाईज, यूट्यूबवरती नवीन एक अपडेट आली आहे, ती काय आहे जाणून घेऊया. आता YouTube चॅनलवर दरमहा होणार मोठी कमाई जाणून घ्यायची कंपनीने काय नवीन पॉलिसी दिली. यूट्यूबवर चॅनल सुरू केल्यानंतर तुम्हाला ते मोनोटाईज करावं लागतं. यानंतर तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून पैसे कमवू शकतात. सोशल मीडियाच्या काळात आजकाल ऑनलाईन पैसे कमवणं फार सोपं झालं आहे. मग अनेक जण घरबसल्या पैसे कमवू लागले आहेत. YouTube channel देखील यापैकी एक आहे. यूट्यूबवरूनही लोक चांगली कमाई करतायत. जर तुम्हालाही ऑनलाईन पद्धतीने पैसे कमवायचे असतील तर YouTube channel सुरू करायचं असेल तर यासाठी तुम्हाला नवीन पॉलिसीची माहिती असणं गरजेचं आहे. यासाठी मदतीने तुम्हाला पैसे कमवणं जास्त सोपं होईल. पण त्याचबरोबर हेही लक्षात घेणं गरजेचं आहे की यूट्यूबच्या पॉलिसीत सतत बदल होत असतात. याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. चॅनलला मोनोटाईज कसं करायचं? YouTube चॅनल सुरू केल्यानंतर तुम्हाला ते मोनोटाईज करावं लागतं. त्यासाठी तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून पैसे कमावू शकतात. तसेच कमाई करण्यासाठी तुम्हाला किमान पाचशे सबस्क्रायबर्स आणि तीन हजार तास वॉच टाईम गरजेचा आहे. तसेच अनेक जुन्या युजर्ससाठी ते अद्यापही केवळ एक हजार सबस्क्रायबर्स आणि तीन हजार तास आहे. हे गेल्या बारा महिन्यांपासून मोजले जातात. याशिवाय तुम्ही गेल्या तीस दिवसांत तीन पब्लिक अपलोड करावे लागतील. यावेळी तुम्हाला यूट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईन्स आणि काही अटी देखील लक्षात ठेवाव्या लागतील. आता YouTube चॅनलच्यासाठी अर्ज केव्हा करायचा? सर्वात आधी तुम्हाला तुमच्या चॅनलची कमाई करता येते की नाही हे पाहणं गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला YouTube स्टुडिओमध्ये साइन इन करावे लागेल. तुम्हाला नेव्हिगेट बारमधील कंटेंटवर क्लिक करावं लागेल. या ठिकाणी तुम्हाला ज्या व्हिडिओच्या माध्यमातून पैसे कमवायचे आहे त्यावर क्लिक करावे लागेल. आता डाव्या मेनूवर जाऊन आणि इन्कमवर क्लिक करा. शेवटी स्टार्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व सूचनांबद्दल संपूर्ण माहिती मिळावी लागेल. पैसे कमवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती यूट्यूबवर वेगवेगळ्या प्रकारे पैसे कमावू शकतात. पण जर तुम्हाला चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर त्यासाठी यूट्यूबवर चांगला कंटेंट पोस्ट करणं गरजेचं आहे. चांगल्या कंटेंटच्या मदतीने व्हिडिओचा रीच देखील खूप जास्त वाढेल. जितके जास्त लोक व्हिडिओ पाहतील तितकी कमाई चांगली होईल. म्हणून जेव्हा तुम्ही व्हिडिओ पोस्ट कर करता तेव्हा त्याची चांगली काळजी घ्या. तसेच कंटेंट निवडताना तो कंटेंट आपल्या चॅनलनुसार करा. असेच यूट्यूबबाबत काही नवीन काही आयडिया असेल किंवा काही अपडेट्स असेल मी पुन्हा परत तुम्हाला शेअर करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.